गर्दी बघा किती आहे गर्दी. इस्कॉनला आलोय मित्रांनो मी आज. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आहे. खूप दिवसांनी इच्छा होती या मंदिरात यायची इथे आणि आज ती पूर्ण झालेली आहे. बोले तो
हाँ,
एक नंबर.
एक नंबर. गांव का है पिज्जा, नहीं खेलते बंदर.
हा, भारी आहे रे. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या मुंबईमध्ये आहे मित्रांनो आणि इथे गुरु आहे माझ्यासोबत. इशू रूमवरती आहे, अभ्यास करते तिला आणि जरा मॅच आहे तिकडे, ते मॅच बघायला चाललो आहे. गावाला मैदानावरती असतात, इकडे असं गर्दीमध्ये मॅच तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने मैदान केलेलं आहे, तिथे ते मॅच खेळत असतात. तर इथे मॅच चालू आहेत, हे बघा
सामना चालू करायचा आहे. फलंदाज
अशा पद्धतीने ग्राउंड बनवले त्याने, ड्रम बॉक्स आउटचं.
गौरवचा ठिकाणी सुंदर अशी फलंदाजी करतोय अक्षय. काहीसं सुंदर या ठिकाणी एक धाव मिळते. पुन्हा एकदा एक धाव.
काय खाते बघा, हे बघा काय खाते बघा, काय ते गोला आहे. मॅच बघायला आले, इकडे मॅच चालू आहे तिकडे. आईस्क्रीम वाला आला इकडे.
वाला नाहीये.
मग हा तेच
दिवेशचा या ठिकाणी सुंदर असं
स्कोर बोर्ड वाला इकडे बसलाय, पुसतोय आणि परत लिहितो.
एक धाव मिळते.
मॅजिक.
पुढचा चेंडू दिवेशचा,
तुला आता मी तुला सांगणार माझ्या हातात की कोणच्या हातात आहे.
एक धाव.
दादा, ए दादा,
हे
दादा, thank you, thank you, thank you.
आधी आधी ते खा, फ्रीज मध्ये ठेव. आधी काय ते पुढ्यात आहे ते खा, नंतर खा. हा
काकीने आज गरमागरम मस्तपैकी अप्पे बनवलेत, त्याचबरोबर टोमॅटोचा सॉस आहे, तर त्या सॉसबरोबर ते आपल्याला ते अप्पे खायचे आहेत. तर तुम्हीसुद्धा या खायला. त्यानंतर आपल्याला बाहेर जायचं आहे.
तर मित्रांनो आता निघालो बाहेर आणि आता जे काम आहे माझं ते आटपायचं आपल्याला जाऊन. हे काम झाल्याच्या नंतर साक्षी सुद्धा आपल्याला भेटणार आहे आणि ती काय म्हणते बघूया, कुठेतरी जाऊया म्हणते बघूया. तर आता चाललोय मी, चालत चाललोय स्टेशनला. साक्षी आले रेल्वे स्टेशनला तिथे. तर
Are found traveling will be penalized or both as per section one hundred fifty-five of Railway Act nineteen eighty-nine.
स्टेशनवरती आलोय आता.
Thank you for your cooperation. Railway line लांघकर जाने का खतरा.
तर मित्रांनो आता माझं जे काम होतं ते आटपून मी आलेलो आहे. तिथे साक्षी भेटले आपल्याला, मुंबईकर. हा मग मुंबईकर भेटलेले आहेत. तर आता आरवकडे चाललोय, आरवच्या घरी. तर आरवला जरा त्याची तब्येत ठीक नाही, जरा बघून येऊया. तर चाललोय आम्ही दोघं सुद्धा चालत चालत चाललोय. बरं झालं माझं जे काम होतं ते लवकर आटपलं आणि म्हणून आम्ही आता चाललोय. तर आरवकडे आलो तो आता निघालोय घरी. तू गावाला कधी येणार आहेस? गावाला कधी येणार आहेस? हा एक्झाम झाल्यावर?
एकदम झालं.
हा. अरे आता चाललं गावावर पोर खेळतात आहेत, क्रिकेटच्या मॅच आहेत तिथे. हा चलो मग चल, बॅग भर, चल लवकर.
बॅग.
तर स्वराजनी बॅट बीट घेऊन तयार आहे ते. हे नाही, तू परीक्षा झाली की ये लगेच बॅग द्या. अरे हो टाटा, अरे टाटा कर, टाटा कर. हा हा. तर आम्ही आता इथून रिक्षा पकडले आणि रिक्षाने निघालोय. गर्दी बघा किती आहे गर्दी. इस्कॉनला आलोय मित्रांनो मी आज. मंदिरामध्ये खूप गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आहे. खूप दिवसांनी इच्छा होती या मंदिरात यायची इथे आणि आज ती पूर्ण झालेली आहे.
इकडून एक्झिट आहे आणि एक्झिटला जाताना अशा मूर्त्या वगैरे सगळं काही दाखवलेलं आहे, दुकानं वगैरे सगळे, म्हणजे आपण इथे शॉपिंग करू शकतो, मूर्त्या वगैरे. अशा पद्धतीने एक्झिट आहे इकडून. कपड्यांचे वगैरे दुकान सगळं. इथे प्रसाद भेटतो देवाचा.
अशा पद्धतीने प्रसाद भेटतो इथे. आणि पब्लिक बघा किती आहे, पब्लिक फुल पब्लिक आहे इकडे, गर्दी जबरदस्त आहे. मंदिराचा कळस बघा कसा आहे. तर मित्रांनो आपण आता आलोय जुहू बीचला, तर आतमध्ये जाऊया बीचवरती. इकडे सुद्धा गर्दी आहे. हे juhu beach. तर जुहू बीच वरती आलोय, ऊन सुद्धा आहे आणि गर्दी सुद्धा आहे तितकीच इकडे. आणि तिकडे पोहतायत सगळे, तिकडे कसलं तरी बांधकाम चालू आहे तिकडे. आणि बऱ्यापैकी आता स्वच्छ केला नाही juhu beach. पहिला जेव्हा मागे याच्या खूप घाण असायची, आता स्वच्छ केला नाही. आताच गाडी इथून कचऱ्याची भरून गेली, कचरा निवडून भरून जातात. तिकडपर्यंत आहे सगळे. हे बघा तिकडेपर्यंत सगळं फुल गर्दी आहे, किती लोक असतील विचार करा. One two three start.
आता हा आमचा पिझ्झा आहे, कसा लागला तुम्हाला? व्हिडिओला लाईक करा.
हा आता जेवून आम्ही पिझ्झा खातोय. या पिझ्झा खायला सर्वांनी.
आता जेवतोय आता आणि मग पिझ्झा खातोय.
हम्म.
हा,
तर पिझ्झा खाऊया आता. मला हा पाहिजे. हा कसा आहे बाबू?
चांगला आहे,
हा बोले तो बोले तो
चांगला आहे. हम्म? हा
एक नंबर.
एक नंबर. गाव का है पिझ्झा, नहीं खेलते बंदर.
हा भारी आहे रे. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघितलातच मित्रांनो. आज आपण फिरलेलो वगैरे सगळं काय, आणि खूप ठिकाणी म्हणजे एक दोन ठिकाणी फिरलो. साक्षी आली होती आपल्यासोबत, आज कामं होती ती आटपलेली. आणि त्याच्यानंतर मग जरा म्हटलं, ती म्हणाली कुठेतरी जाऊया फिरायला, इस्कॉन वगैरे टेम्पल मंदिर वगैरे वगैरे गेलेलो होतो, देवदर्शन केलेलं. तर आजचा असा हा ब्लॉग होता, म्हटलं शूट करूया आज. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो आपल्या गावच्या व्हिडिओसुद्धा येतीलच, सध्या मुंबईमध्ये म्हणून एक दोन ब्लॉग हे मुंबईचे असतील व्हिडिओ, गावचे व्हिडिओसुद्धा येणारच आहेत. तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झाली. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.